गप्पा रंगल्या, जास्त वेळ गेला. तिसरी पिल्यानंतर आनंद तिप्पट होईल का? नाही, तोच खाली चौपट होऊन जाईल. चौथी पाचवी नंतर मग उचलून न्यावं लागेल. अधिक बिअर म्हणजे अधिक आनंद हे समीकरण चालत नाही. याचं कारण असं की it has a satiety, संपून जाते, त्याचं प्लेजर संपून जातं. एक पेढा खाल्ला छान वाटतो, दोन पेढे खाल्ले हा ठीक आहे बाबा काय, तीन खाल्ल्याच्या नंतर आता जरा जास्त झालं, चार खाल्ले तर मळमळ व्हायला लागेल, पाच तुमच्या तोंडात कोणी कोंबले तर उलट्या होतील. सुखाला अप्रूप ओसरण्याचा शाप आहे. एक फार सुंदर कहाणी आहे महाभारतातली. महाभारतामध्ये ययाती आणि देवयानी, शिरवाडकरांचं नाटकही आहे. ययातीची गोष्ट अशी आहे की ययातीने आपल्या मुलाकडनं तारुण्य घेतलं, कारण त्याला उपभोग घ्यायचा होता. आणि ते तारुण्य घेऊन त्यांनी अनेक वर्ष अनेक अप्सरांचा उपभोग घेतला, विहार केला आणि तो परत आला, मुलाला आपलं तारुण्य देऊन टाकलं, परत वार्धक्य घेतलं. आणि वार्धक्य घेतलेला ययाती म्हणतो, महाभारताचा त्याच्या तोंडी श्लोक आहे, न जातु काम कामानाम उपभोगेन शम्यते. अधिक काम केल्याने कामाचा शमन होईल, कामपूर्ती होईल हे समजणं खोटं आहे. अधिक काम केल्याने काम शांत होत नाही. तर काम वासना ही अशी आहे की जी म्हणजे हे पुन्हा पुन्हा ते केल्याने त्याचा आनंद मिळवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे तुपानी यज्ञ विझवण्याचा प्रयत्न करणं आहे. तुपानी यज्ञ विझत नसतो, तो अधिक भडकतो आणि त्याला अंत नाही. म्हणजेच सुखानी तुम्हाला शाश्वत आनंद मिळणार नाही. मग प्लेजर आणि हॅपीनेस, प्लेजरकडनं मग आपण हॅपीनेसकडे जातो. सुखात गंमत मला आठवतं की आपण म्हणतो की हा माणूस सुखवस्तू आहे. सुखवस्तू आहे याचा अर्थ ज्या वस्तूंनी सुख मिळतं अशी याची आणि इतरांची कल्पना त्या वस्तू याच्याकडे भरपूर आहे, पण त्या घरी आणून ठेवल्याने आनंद मिळतो का? नाही मिळत. फायनान्समध्ये, वित्तीय क्षेत्रामध्ये there is a law of diminishing returns. Law of diminishing returns हे सांगतो की more the product is consumed, less pleasure it is going to give. त्या प्रॉडक्टपासून मिळणारं प्लेजर कमी कमी होत जातं. तुम्ही नवीन टीव्ही घेतला, पहिले 2-3 दिवस तुम्हाला खूप छान वाटेल, नंतर नंतर काय कंटाळा येईल त्याचा. सुखाचंही असंच आहे. सुखवस्तू, एखादा बिल्डर जाहिरात करतो सर्व सुखसोयींनी युक्त फ्लॅट विकणे आहे, आनंद सोयींनी युक्त फ्लॅट विकणे आहे, अशी जाहिरात कोणी बिल्डरने केलेली आहे का? कारण वस्तूंनी आनंद मिळत नाही त्यालाही समजते. आता प्रश्न पैशाचा येतो. पैसा वाईट आहे का? नाही. पैसा कमावला पाहिजे का? कमावलाच पाहिजे. तुम्ही पैसा कमवत नाही तर तुम्हाला कोणी गंभीर्याने घेतही नाही.
डॉक्टरांची प्रॅक्टिस चांगली चालू आहे, पोर्शमध्ये मारुती कार वगैरे आहे, तर त्या डॉक्टरकडे पेशंट जायला लागतात. आपले पूर्व मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट काढली. त्यावेळी ते म्हणाले की धंदा करणारा मराठी माणूस मी पहिला होतो. आणि त्यांनी काही व्यवसायाच्या धंद्याच्या दोन चार गोष्टी सांगितल्या. त्याच्यात ते म्हणाले की मला फारसं परवडत नसताना मी मोटार विकत घेतली आणि ह्या टेक्निकल इन्स्टिट्यूटचा डायरेक्टर मोटारीने येतो हे पाहिल्यावर लोक ॲडमिशन, मुलं मुलं ॲडमिशन घ्यायला लागली. कारण हा पैसेवाला आहे, पैसेवाला असल्याशिवाय लोक गंभीरपणे घेतच नाहीत त्याला. You must earn money because without that people are not going to give you importance. But अधिक पैसा म्हणजे अधिक सुख हे समीकरण टिकत नाही. हे मी नाही बोलत, लक्ष्मी मित्तल सारखा स्टील जायंट म्हणतो की after certain limit money is not going to give you more happiness. म्हणजे पैसा तुम्हाला चार वस्तू घेतल्या कम्फर्टच्या, बस तेवढंच सुख देतो. मुंबईमध्ये पेडर रोडला का कुठल्या तरी रोडला काय अँटिलिया नावाची इमारत आहे. अनेकांना माहीत असेल, अँटिलिया ही 17 मजली इमारत आहे, पण त्याचा एक मजला आपल्या तीन मजल्या इतका आहे, म्हणजे 51 मजली इमारत आहे ती. त्या इमारतीत मुकेश अंबानीची इमारत आहे, घर आहे. मी असं आता नुकतंच ऐकलं की वर्षातून दोन तीन वेळाच ते तिथे येतात, राहत नाहीत जास्त. एका मजल्यावरती मुकेश भाऊंचे दास दासी राहतात, एका मजल्यावरती स्विमिंग पूल आहे, एका मजल्यावरती नुसता डायनिंग टेबल आहे, एका मजल्यावरती नीता वहिनींचे थिएटर्स ठेवलेले आहेत नुसते. त्या वरच्या छपरावरती तीन हेलिपॅड आहेत, तीन हेलिकॉप्टर उतरू शकतील. आता त्या डायनिंग टेबलवर एवढ्या मोठ्या घरामध्ये तीनच मंडळी, मुकेश भाऊ, नीता वहिनी आणि कोकिलाबेन. मला समजत नाही की ते असं माईक घेऊन बसावं लागेल, मीठ कमी झालं, मीठ पाठवा इकडे. आता गमतीचा भाग तुम्हाला सांगतो तो असा, हे तर तपशील जाऊ द्या. समजा तुम्ही अशा कोट्यावधीच्या बंगल्यात राहत असलात आणि नवऱ्याला घरी जावंसं वाटत नसलं की रोजच्या कटकटीन भांडणं, आणि बायकोला वाटत असेल की हा न आलेला बरा, दारू पिऊन येतो, नुसता धिंगाणा घालतो काय. त्या घरामध्ये कोट्यावधीचा आनंद असेल का? 1 BHK फ्लॅटमध्ये समजा बायको नवऱ्याची वाट पाहते आहे, गरम गरम पोह्याची बशी केलेली आहे, चहा करून ठेवलेला आहे, नवऱ्याला ओढ लागली असेल घरी जायची, मुलाबाळ मुलं बाळ आहेत आपले खेळू लागले. एक 1 BHKच्या फ्लॅटमध्ये आनंद असेल. आनंदाचं पैशाशी असं नातं समीकरण नाही. पैसा वाईट केव्हा होतो? तो तुलना जन्माला घालतो. याच्यापेक्षा माझ्याकडे कमी आहेत, मग मला याच्यापेक्षा जास्त मिळायला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पैसा असून लोक खर्च करत नाही तो स्वतःवरती. अनेक लोक असे आहेत, माझे असे मित्र आहेत की ज्यांनी मोटारी घेतल्या, त्यांच्या पेट्रोलच्या त्या याला जाळे लागलेले आहेत, चालवतच नाही गाडी.
एक मित्र तर असा आहे, तो मुलाला पाठवतो, तू जाऊन ये ऑफिसपर्यंत आणि पहा रस्त्यात चिखल आहे का नाही, तर टायरला चिखल लागेल. मुलगा जाऊन पाहून येतो. मग हा म्हणतो, चला गाडी. Money which you spend is yours. जे खर्च करता स्वतःवर ते तुमचे पैसे आहेत. ते बँकेत ठेवलेले आहे, बँक वापरते आहे ना, तुम्ही नाही आहे. किंवा मग गड्डी बांधून ठेवलेली आहे, ती वाळवी खाते आहे. तुम्ही स्वतःवर खर्च कराल तर कमीत कमी नाही लोकांसाठी तर स्वतःवर तर खर्च करा. तेही करत नाहीत लोक. पैशाच्या या दोन भानगडी आहेत. ह्याच्याकरता लक्ष्मी मित्तल आणि तुम्हाला माहिती असेल बिल गेट्स, मायक्रोसॉफ्टचा हा बिल गेट्स आणि फेसबुकचा मार्क झुकेरबर्ग, हे विशेषतः बिल गेट्स आपली सगळी संपत्ती, वॉरन बफे सगळी संपत्ती स्वतःपुरती पुरेल एवढीशी ठेवतात, बाकी सगळी दान करून टाकतात. मोठमोठ्या संस्थांना आणि देशांना दान करून टाकतात. याचं कारण असं की जे घेऊन मिळतं ते सुख आणि देऊन मिळतो तो आनंद. मग या सगळ्या सुखोपभोगाच्या जंजाळातून बाहेर आल्यानंतर कळतं की अजून आपल्याला आनंद नाही मिळाला. आनंद ही वेगळी गोष्ट आहे. आनंद म्हणजे happiness is a psychological state of mind. Success is social, कारण तुम्ही कोणापेक्षा तरी कमी जास्त यशस्वी होता आणि तुम्ही त्या मग रांगेत बसता. Pleasure has a bodily context, कारण इंद्रियोपभोगातून आहे ना. आनंद ही मानसिक संकल्पना आहे. आनंद मांडण्यावर आहे, मनावर आहे. आनंद हा देऊन मिळतो, निरपेक्ष वृत्तीने एखाद्यासाठी काहीतरी काम करणं, त्यातून मिळतो तो आनंद. आनंदाची फेज येते 30-35 वर्ष त्याच्यानंतर गेल्यानंतर, सगळ्या गोष्टीचा वैयर्थ कळल्यानंतर. आणि मग माणूस ज्या विषयासाठी मी इथे आलो तो विषय म्हणजे कंटेंटमेंट किंवा समाधान. मग समाधानी वृत्ती केव्हा यायला पाहिजे, येतेच असं नाही, दुर्दैवाने सगळ्यांना येत नाही. त्या टप्प्यावर जाण्यापूर्वी सुखाच्या माणसाच्या विचित्र कल्पनांबद्दल सांगतो. मग हिंदी सिनेमाच्या गाण्याची आठवण झाली म्हणून माझ्या डोक्यातून तो मुद्दा त्याच वेळी सांगणार तो निसटला. तो असा आहे की माणसाच्या सुखाच्या कल्पनाही अशा विचित्र आहेत. पहिली गोष्ट, सुख हे अपेक्षा सापेक्ष आहे. तुमची अपेक्षा किती आहे तिथपर्यंत मिळालं तर तुम्ही सुखी होता, नाही तर होत नाही. अपेक्षांचा बार फार उंचावला असेल तर सुखी माणूस होत नाही. माझ्या एका मित्रांनी गावाच्या वेशीवर नवीन कॉलनी झाल्या तर तिथे 5 लाखाचा एक प्लॉट घेतला.
त्याच्यानंतर एक 5-7 वर्ष मध्ये गेले आणि जमिनीचे भाव वाढले आणि त्याच्या प्लॉटला 25 लाखाची किंमत आली. एक गिराईक आला, यांनी 25 लाख म्हटल्याबरोबर विकला प्लॉट. म्हटलं आता हा आनंदी झाला असेल. तर तो महिनाभरानंतर मला भेटला तर तोंड लटकवून फिरत होता. म्हटलं का बरं, काय झालं? म्हणे 5चे 25 लाख झाले. नाही म्हणे नुकसान झालं. मग का बरं? नाही बाजूचा प्लॉट एक महिन्यानंतर 30 लाखात गेला म्हणे. There is a loss in profit. म्हणजे ह्याला 5चं 25 झाले असं आनंद नाही आहे, तो 30 मध्ये. सुखाची एक विचित्र कल्पना अशी आहे की सुख हे कालसापेक्ष आहे. काल ज्या गोष्टीत सुख वाटतं आज वाटत नाही, आज ज्याचं वाटेल त्याचं उद्या वाटणार नाही. काल आमच्या मनातही नव्हतं की आम्ही 60-70 हजाराचे मोबाईल घेऊ, लाखा लाखाचे, लाख रुपयाच्या मोबाईलसाठी रांगा लावतात रात्री 1 वाजून लोक. हे दिवस कधी येतील असं वाटलं नव्हतं. सुख हे काल सापेक्ष आहे, सुख हे व्यक्ती सापेक्ष आहे. बघा, प्रत्येक माणसाचं सुख वेगळं आहे. बेरोजगारासाठी जे एखादा माणूस भुकेला आहे, 3 दिवसापासून अन्नाचा कण पोटात नाही आहे, त्या माणसासाठी सुखाची सर्वोच्च कल्पना म्हणजे समोर वाढलेलं ताट गरम गरम अन्नाचं. त्याला सूर्यास्तही दाखवला सुंदर तरी तो म्हणतो हे आहे आकाशाच्या तव्यावर आमलेट पडलेला असं वाटतं, खाऊन टाकावं वाटतं. भूक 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 डोक्यात. भुकेल्या माणसासाठी जेवणात सुख आहे. बेरोजगार माणसासाठी जॉबमध्ये, नोकरीमध्ये सुख आहे, हाताला काम पाहिजे. अविवाहित माणसासाठी आयुष्याचा एखादा कंपॅनियन, जोडीदार मिळण्याच्यात सुख आहे. आणि विवाहित माणसासाठी बायको कधी माहेरी जाईल एकदा, त्यामुळे सुखाचा सुख हे व्यक्तिसापेक्ष आहे. बरं, किती वय होऊ द्या, बायको माहेरी गेली की आनंद व्हायचा तो होतो. सुख हे अपेक्षा सापेक्ष आहे, सुख हे व्यक्ती सापेक्ष आहे, सुख हे काल सापेक्ष आहे. अजून सुखाची एक चौथी विचित्र कॅटेगरी आहे. ती कॅटेगरी ज्याच्यामुळे ते हिंदी गाणं मला दुसरं आठवलं, ती कॅटेगरी अशी आहे की मला सुख नाही मिळालं तर चालेल, याला नाही मिळालं पाहिजे. काय बरं, पेंडसे आणि पोंक्षे दोन शेजारी, स्थळ पुणे. पोंक्षाला 1 कोटीचं लॉटरीचं तिकीट लागलं. पेंडसेला भयंकर आनंद झाला. पेंडशा सगळीकडे सांगत सुटला, पोंक्षाला 1 कोटीचं तिकीट लागलं, लॉटरीचं तिकीट लागलं. तर म्हणे पोंक्षाला लागलं, तुला कशाचा आनंद झालाय? तर म्हणे कालपासून त्याला तिकीटच सापडत नाही.
याला तिकीट लॉटरी लागली असती तरी इतका आनंद झाला असता त्याला. साहिर लुधियानवीचं एक फार सुंदर गाणं आहे या प्रवृत्तीवर. बघा, त्या काळाचे कवी, शायर हे गीतं लिहायचे सिनेमासाठी. त्यावेळेचे गीतकार म्हणजे मोठे शायर होते. चित्रपट दिल ही तो है, 1964 साल. रोशनचं संगीत होतं, राज कपूर, नूतनच्या भूमिका होत्या. नूतनच्या मागे प्रणयाराधन करत करत राज कपूर हे गाणं म्हणतो, त्याच्या तोंडी हे गाणं आहे. आणि हीच वृत्ती साहिर कशी सांगतो, तुम अगर मुझको न चाहो तो कोई बात नहीं, तुम किसी और को चाहोगी तो मुश्किल होगी. अब अगर मेल नहीं है तो जुदाई भी नहीं, बात तोड़ी भी नहीं तुमने तो बनाई भी नहीं. ये सहारा ही बहुत है मेरे जीने के लिए, तुम अगर मेरी नहीं हो तो पराई भी नहीं. मेरे गम में ना करा हो तो कोई बात नहीं, गैर के गम में करा होगी तो मुश्किल होगी. मला नाही मिळालं तर चालेल, त्याला मिळालं तो. माणसाच्या सुखाच्या या विचित्र कल्पना. या टप्प्यानंतर आपण गेलो आनंदाकडे. आनंद ही शाश्वत गोष्ट आहे. आनंद ही मानसिक अनुभूती आहे आणि आनंद हे निरपेक्ष वृत्तीने कोणासाठी काहीतरी करून मिळतं. संरक्षक संस्था. आपलं मन समोर डिफेन्सेस तयार करत असतं. आपण कसे वागतो इतरांशी हे आपले डिफेन्सेस आहेत, आपली वागण्याची वृत्ती आहे. पहिली गोष्ट ॲक्सेप्टन्स. ॲक्सेप्टन्स म्हणजे आत्मस्वीकार. किमान या वयापर्यंत येईस तो माणसानी हे समजून घेतलं पाहिजे की जगातली प्रत्येक गोष्ट आपल्या म्हणण्याप्रमाणे चालू शकत नाही. जगातली प्रत्येक गोष्ट म्हणजे मी काही युक्रेन रशियाचं युद्ध बिद्ध म्हणत नाही. म्हणजे मागे मी एकदा भाषण दिलं, एखादी चिठ्ठी आली, मी सांगितला मुद्दा क्षमाशीलतेचा, तर म्हणजे पाकिस्तानला क्षमा करायचं का? अरे पाकिस्तान कुठून आणलं? आपण आपल्या मध्यमवर्गीय लोकांच्या गोष्टी बोलतो, काहीतरी काय. ॲक्सेप्टन्स, आत्मस्वीकार म्हणजे लोक आहेत तसे आहेत, मी आहे तसं आहे, हे जग आहे तसं आहे. आजकाल खूप मोटिवेटर झालेले आहे, मोटिवेशन देणारे काय, positivity, yes I will do it, positive thinking. Positive thinking काय आहे? पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशी काही वायरी आहेत का थिंकिंगच्या? माझ्याकडे पेशंट बाप येतो पोराला घेऊन, फार निगेटिव्ह थिंकिंग करतो हा, याला पॉझिटिव्ह थिंकिंग याचं करा. मी वायरीच घेऊन बसलो आहे जसं, याच्यातलं काढतो निगेटिव्ह पॉझिटिव्ह टाकतो. अरे माणूस सगळ्या गुण अवगुणांचा समुच्चय आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही नाही आहे. शेवटी आत्मस्वीकारात्मकता हीच सकारात्मकता आहे. तुम्ही आधी ऍक्सेप्ट करा की जग आहे तसं आहे, हा आहे तसा आहे, ही आहे तशी आहे. सगळ्यात जास्त समस्या कशाच्या आहेत? माणसं कंट्रोल करायला लागतात. माणसं जेव्हा भोवतालच्या परिस्थितीवर स्वतःचं नियंत्रण आणि ताबा असावा असा हट्ट धरून बसतात तेव्हा ते दुःखी होतात किंवा रागात येतात. का बरं? ही माझ्या मनासारखी वागली पाहिजे, हा माझ्या मनासारखा वागला पाहिजे, हा मित्र कामाचा नाही आहे, तो माझा ऐकत नाही, हा नाही, त्याला मित्र नाही जोडता येत, कारण त्याला नाही जुळवून घेता येत, त्याला नाही काही गोष्टी सोडून देता आल्या पाहिजे. सोडून देणं म्हणजे काय? ऍक्सेप्ट करणं आहे. मग आता <clears throat> काय सांगू डॉक्टर साहेब, 40 वर्ष संसार झाला आमचा, अजून हे आंघोळ करून बाहेर आले बाथरूममधनं की टावेल, ओला टावेल तसाच गादीवर टाकून देतात, कपडे इकडे तिकडे टाकतात, सगळं विस्कटून टाकतात. म्हटलं किती वर्ष झाले? 40 वर्षापासून सांगते आहे म्हणे, कवडीचाही बदल नाही. म्हटलं आता 40 वर्ष ज्याच्यात बदल झाला नाही, आता राहिले किती वर्ष? आता का बोंबलून स्वतःचा घसा खराब करता? समजलं ना तुम्हाला नाही बदलणार. Accept that he is not going to change. मग काय म्हणे, असंच म्हटलं, असं नाही, चार गोष्टी चांगल्या असतील त्या आठवा. घरापासून व्यवस्थित कामाला जातो, नाकासमोर चालतो, सरळ घरी परत येतो, स्वयंपाकघरात जाऊन चहा करत नसेल पण आपल्या हाताने जेवतो स्वतःच्या. चार गोष्टी चांगल्याही आहेत, चांगल्या गोष्टी ऍक्सेप्ट करायच्या, सोडून द्यायचं. हे बदलनेवाला नाही आहे, हे बदलनेवाली नाही आहे. कंगवे केसा विचारते म्हणे कंगव्यानी, तो त्या डायनिंग टेबलवरच ठेवते. म्हटलं एकदा सांग, सांगितलं म्हणे, दोनदा सांग, सांगितलं म्हणे, मग आता काय करायचं? म्हटलं काही नाही, तो उचलायचा स्वतः, साफ करायचा आणि ठेवून द्यायचा, दुसरं काही नाही, सांगायचं नाही तिसऱ्याला. मग काय म्हणे? म्हटलं हो, असंच आहे. कंगवा टेबलावर टाकते विंचरलेला म्हणून काही डिव्होर्स घेणार आहे का तू? बरं, डिव्होर्स घेऊन नवीन बायको केली, तिने जर एवढी फणी घेतली आणि ती तुझ्या मांडीवर ठेवली तर मग काय करशील? काही गॅरंटी आहे का? काहीच नाही. म्हणजे एका लिमिटच्या बाहेर गोष्टी गेल्या तर ठीक आहे बाबा, जाऊ द्या, परंतु तोवर मी सांगतो की लहान सहान गोष्टीसाठी तुम्ही असं करू नका, कारण नाहीतर नवीन मिळणार काय गॅरंटी थोडीच असते. शेवटी जो पीस मिळाला तोच. आमचा एक मित्र होता, नेहमी बायकोशी भांडायचा. तर आम्ही रस्त्याने चाललो होतो, तर म्हटलं गंग्या यार, इथे तो डिफेक्टिव्ह साड्यांचा सेल लागलेला आहे. डिफेक्टिव्ह साड्यांचा म्हणजे थोडंसं काहीतरी कमी जास्त असतं, पण एकदम कमी किमतीत मिळतं. मग असं कर, एक साडी घेऊन जा घरी, बायको खुश होईल. तेच तर डिफेक्टिव्ह पीस गळ्यात पडला आणि आता काय ते.
काय झालं? Acceptance, accept that you are as you are and she is as she is and he is as he is. मित्र, ह्या जगातली प्रत्येक गोष्ट ही आपण आपल्या नजरेने पाहत असतो, तो त्याच्या नजरेने पाहतो, ती त्याच्या नजरेने पाहत असते. हे जग वस्तुनिष्ठ नाही, व्यक्तिनिष्ठ आहे, सब्जेक्टिव्ह आहे. हे जग ज्याला जसं दिसतं त्याला तसं दिसतंय, तो त्याच्या नजरेतून. म्हणून याला प्रत्येकाचा दृष्टिकोन म्हणतात, कारण दृष्टीला कोन असतो, अँगल असतो. मग आता कॅमेरा या अँगलने लावला तर वेगळं दृश्य दिसेल, त्या अँगलने लावला तर वेगळं दृश्य दिसेल. तुम्ही उभे आहात, सोबत तुमचा कुत्रा आहे आणि त्या कुत्र्याच्या पाठीवर एक त्या कुत्र्यांच्या अंगावर बसलेली माशी आहे. त्या तिघांना हे जग कसं दिसते आहे? आपल्याला जे सगळे रंग दिसतात ते कुत्र्यांना तसे रंग दिसत नाही, त्यांना धुरकट भुरकट रंग दिसतात. आणि त्याच्या पाठीवर बसलेल्या माशीला तर काहीच दिसत नाही, तिला फक्त कुत्र्याच्या त्वचेचा जो वॉर्मथ आहे, जो उष्णता आहे, तीच जाणवते फक्त. तिच्या दृष्टीने तेच जग आहे. कुत्र्याच्या दृष्टीने भुरकट आणि धुरकट जग आहे, आपल्या दृष्टीने रंगीबेरंगी आहे. हे सगळे जिवंत जीवच आहेत ना, सजीवच आहेत.